शुभ दुपार सगळ्यांना. चला आता कढई ठेवलेली आहे मी दुसरी, त्यात टाकणार आहे मी तूप. तुपातच बनवायचं बरं का प्रसाद आपल्याला. हे बघा तूप टाकलेलं आहे मी. तर आता तुपामध्ये आपल्याला अर्धा किलो हे अर्धा किलो चणे आहेत हरभरा. तर हे बघा हे पण गरम आहे बरं का. तर हे शिजलेलं आहे बघा, शिजलाय छानपैकी. तर आता आपल्याला बनवायचा आहे माता राणीचा प्रसाद आहे. तर आता ह्याच्यात टाकणार आहे मी जिरं. तर हे टाकलंय मी जिरं. तर जिरंच टाकायचं, अजून काही टाकायचं नाही, ना टाकायचं हरभरा. थांबा, मला गरम लागलं लई. हा आता ह्यात टाकलं जिरं टाकलेलं आहे. आता ह्यात टाकणार आहे मी हळदी थोडीशी. हा हळदी टाकायची आणि मीठ तर मी पहिलेच टाकलेलं आहे. आणि आता मीठ पण टाकून घ्यायचं बरं का. हळदी टाकली ह्याच्यात आहे ना, आपण जे बन बनवतो ना म्हणजे त्याच्यामध्ये ना नॉनव्हेजमध्ये कसं आपण कांदा अजून लसण अद्रक त्याचा यूज करतो करतो ना, तर ह्याच्यामध्ये तसलं काही करायचं नाही. ह्याच्यामध्ये हे बघा जिरं टाकलं, तूप, जिरं, मीठ आणि हळदी. हे आहे हे आहे कन्या माताचा आणि माता राणीचा प्रसाद. कन्या मातांना हे असं जेवाय द्यायचं, असंच घालायचं. ह्याच्यावरती काही टाकायचं नाही, फक्त आणि तुपातलीच फोडणी द्यायची प्रत्येक ह्याच्यात. हा हा जेव्हा आपला वाटेल की हा आता आपल्याला नाहीये तुपाचं एवढं हे, तर जेव्हा मग दम काढायचं जरा. देव माता राणी देते कुठून नाही कुठून, पण करायचं तर चांगलं असं करायचं है. हा पूर्ण मन श्रद्धेने करायचं चांगलं. तर चला आता हे पाणी आहे ना मी सगळं सुकून घेते. छान खरपूसवाणी. हे बघा हे चणे, हे आहे माता राणीचा प्रसाद. हे का जिरं दिसतंय का? हा फक्त जिरं टाकायचं ना हळदी. आता मी आहे ना हे झालंय झालंच आहे, आता फक्त पाणी सुकलं काढून ठेवते. आता तुम्हाला दाखवते मी पुऱ्या, पुऱ्या दाखवते. मग तिथून पुढं व्हिडिओ काय लय मोठा करत नाहीये, कारण मग अपलोड अपलोड होत नाही. तर अजून मला ह्याच्यात कन्या माता पण दाखवायचं, सगळं पुढचं पण दाखवायचं अजून काय काय ते. हा बघत राहा. चला मस्त टाकलेलं आहे मी तेल, आणि तेलात आहे ना मी एक चमचा टाकलेला आहे हे तुपाचा. तर चला आता आपण घ्यायच्यात पुऱ्या करू ना.
चला हो का चाललेल्या आहेत पुऱ्या आपल्या बनवायच्या मस्तपैकी छानपैकी. तर इकडचं आहे ना पुऱ्याचं तर पीठ नाहीये बरं का हे, पण चाललंय आपलं तसंच करायचं, काय करायचं. झारे तर बघ केवढं घेतलाय, ते दुसरं राहिलं की ते कुठं पडलं काय म्हणजे तुटलं, त्याचं मधूनच तुटलं. त्याच्यामुळे आता हे बघा ह्या अशा मस्त पुऱ्या बनवायला लागलोय. तर आता तुम्हाला दाखवते मी अजून पुढं. हम्म ह्या का चालू आहेत पुऱ्या बनवायच्या बघा. ह्या का हा का ऋषी देतोय मला. हा का हा का ऋषी
आहे याच माझ्या संग पुरे लाट पुऱ्या लाटायला
पुऱ्या पुऱ्या लाटू लागायला या म्हणा सगळ्यांनी.
अं, पुऱ्या लाटला या सगळ्यांना.
आणि एक दाखवू का दुसरं काय करतंय, दुसरं दाखवू काय करतंय. हे का
हाय.
दुसरं काय काय करतंय माहितीये का, कारण त्याचा आहे ना मी फोन घेतलेला आहे, माझ्या फोनमध्ये चार्जिंग अजिबात नाहीये, तर मी त्याचा फोन घेतलेला आहे. तर तेव्हा ते बसला येड्यागत. तर चला मी घेते पुऱ्या बनवून आहे, पुऱ्या बनवून घेते आता. आपण भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये. छान व्हायला लागल्यात पुऱ्या आता मस्त मस्त आहे बघा, दिसतात ना. हा दाखवते अजून पुढे तुम्हाला. चला आता तुम्हाला दाखवलं पुरी, अजून चण्याची भाजी हरभऱ्याची. आता ही आहे आपली कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, टमाटर, लाल तिखट, हळदी, नमक टाकून हे आपली भाजी कालवण बनवलंय घरी आपलं खायला. कारण ते तर झालं प्रसादाचं, तर आपल्याला पण पाहिजे ना काहीतरी, तर आपल्याला पाहिजे, त्याच्यामुळे आपण हे भाजी बनवलेली आहे. तर चला आता दाखवते तुम्हाला मी पुढचं. हा चला आता हे बघा, हे असं जे आमची आहे ना कुलदैवत माता, तर तिला बोलवायला लागलोय आम्ही. तर जे घर घरात जे मोठं मुलगा असतो ना, तर तो करतो देवाचं. हे बघा, तर मोठा मुलगा आहे ऋषी. ऋषी आहे कर दे.
हाय.
अरे दुसरं हे बघा हे रोहन, तर हा लहान आहे आणि हे मोठा आहे.
हाय.
तर आता हेच करणार, घरातलं जे श्रेष्ठ मोठा मुलगा असतो ना, तर तेच करतं माता राणीचं. तर माता राणीसाठी मी प्रसाद पण काढलेला आहे. आता त्यांना बोलवायचं चाललंय. हे बघा, तर म्हणजे आपलं नवरात्रीची कन्या बसवतात ना, त्याचं त्याचं चाललंय बरं का हे उद उद्यापन. तर त्याच्यासाठी मी आता आहे ना हे बघा प्रसाद काढलेला आहे, हलवा, खीर, पुरी. आता हे माता राणीसाठी चढवलेला आहे त्याला भोग.
आणि आता हे जे आहेत ना हे गोशे आहेत बरं का. हे गोशे म्हणजे हे गौरी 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 असते ना, ते गौरीचं गाईची गौरी असते ना, तर ते गौरीवर बोलवायचं असतं माता राणीला, देवीला. तर चला आता अजून काय नाही, आली की मी सांग दाखवल तुम्हाला, आली की दाखवल तुम्हाला मी. माता राणी आली ना आपली ह्याच्यावर येईल बघा, माता राणी आली ना हे बघा ह्याच्यावर येईल, ह्याच्यावर. मग आपलं म्हणायचं जेवढं पण आपण केलंय ना ते सफल झालंय. हा हे काय तूप पण घेतलेलं आहे, दिवा पण लावलेला आहे, का इथं एक रुपयाचं हे पण ठेवलेलं आहे. तर आता इथं पाणी सगळं हे करून केलंय, भोग पण लावलेला आहे, पाणी पण ठेवलेलं आहे. आणि आता आम्ही जरा आराधना करतो. ठीक, चला हे बघा, हा घ्या दर्शन सगळ्यांनी. जय हो माता वैष्णो राणी की जय हो, जय हो माता शीतला माता की जय हो, जय बेरीवाळी की जय हो, जय गुडगामावाळे की जय हो. आली बघा माता राणी. चला तर हे बघा हे असं असतं. आता हे झालं ना, ह्यांचं झालं, आता मस्त आले हो का माता आली छानपैकी आणि झाले आपले केलेलं आहे छान सगळे. हे बघा माता राणी हे हे ना हे जे चाललंय ना हे हो का, हे ना चुंदडीवाळी हे हो का, हो का ही हो का हिच्यासाठी चाललंय सगळं. हिजे ही आमची कुलदैवत आहे, सासरची देवी आहे माझ्या बेरीवाली मा. तर ही कुलदेवी आहे आमची, तर हे ह्यांच्यासाठी चाललेलं आहे सगळं. हम्म तर आता आलेली इथे देवी माता राणी आली, आता दर्शन घेतलं. आता तुम्हाला दाखवते मी कन्या बसवतात कसं, सात कन्या कशा बसवतात ना ते दाखवते. चला घ्या काळजी. आपल्या घरी कन्या आलेल्या आहेत आणि आता कन्यांना चालले पाय धुवायचं, तेव्हा ऋषी धुवायला लागलाय पाय. रोहन पूस देऊस के पा
अरे शिवानी,
शिवानी शिवानी
धवा दे.
हाथ कौन धोगा रे
हो का,
ले दो दवा फेरो
बिल्ली?
हो का ऋषी
लवर थोड़ी ऊपर खा
अरे गुट्टा और थोड़ी पट्टा गुट्टा ऊपर ना धोंगे
पोरींचे हे बघा असे पाय धुवायचे, पाय धुतोय बर का आता ह्या.
ले हाथ धो, हाथ धो, हाथ धो, ले जा
हा हा
तार दोनों फेरता
पैर क्यों धो फिर?
ले ले चलो.
मट्टी हो गया
हा ऋषी रोहन पा पूस then के. हा का इथं पाय पुसायचं चाललंय, तिथं पाय धुतले, आता इथं पाय पुसायचं चाललंय. आजा नाही की आगे रोहन, रोहन दोरे आजा.
उन्हें लिया ना भी ठाकर।
वो शिवानी के बारे में
हा का आता रोहन ऋषीने पाय धुतले, आता रोहन पाय पुसतोय बर का. तर ही आहे प्रथा. हा का हाय कर दे, हाय कर दे शिवानी, हाय.
पूछ ले यो भी पूछ।
चला आता चाललंय ह्यांचं. चला या ए बांधी आहे हो का आता.
चलो उसमें नहीं
हे दुसरं प्रोसेस बरं का बांधायचं,
बोला
पोरींना बांधायला लागलं. हे का असं त्यांना कपाळाला का असं लावायचं.
हेलो गाइस,
हा का कपाळाला टी तिलक लावलेला आहे आणि हातात हे असं बांधलंय. आता हे सगळ्यांच्या हातात असं बांधायचं आणि असं तिलक लावायचा.
कितने आ
तर चला आता तुम्हाला दाखवते अजून पुढं.
मैं एवढे तरी आहे
हे बघा सगळ्या बसलेले आहेत.
निघाकडे आहे.
कर लिया तो
Hello hi hello hi.
हा चला हे बघा मस्तपैकी चालू झालेलं आहे. असं पाय आशीर्वाद, हा
आशीर्वाद तो दे
ले
आशीर्वाद हा का आशीर्वाद.
मेरे तो आशीर्वाद दिया, आशीर्वाद नुकी हो बढ़िया काम है.
मेरे
चला आता हे झालं आणि हे का असं वाढलेलं आहे मी आता सध्या तरी.
एक और आओगे
हे का
एक फ्लैश लाइट
एक बार कन्नू ठीक से तो दो आएगा, एक के मानना जाएगा.
पैर सुनिया कहूँ मैं कन्नू एक बच्चे एक ये भैरव बाबा है,
चला आता हे बघा झालं बघा मस्त केलेलं आहे. अजून गेलेले आहेत बाहेर आणायला, जेवढे येतील त्यांना जेवाय घालायचंय आता. बघा बरं का हे झालं कन्याचं सगळं.
मेरा आईफोन तोड़ दिया, मोती कम हो रही.
हे का
भैरव बाबा तू
हाँ दे दे, नया ला दूंगा पर वो नहीं दूंगा.
नहीं लगेगी.
हाँ ला दूंगा.
हे का सगळी आहेत.
हाँ कर दे.
हाय कर देव सारे.
हाय
बस ही भी है ना. जय माता रानी की जय हो कह दो मत. हे का आता रोहन आलेला आहे, ऋषीने घेतला आशीर्वाद.
मत है मत
जय माता दी.
हा का
मारी ये कौन सी रसोई
मैं भक्ति दी मैं.
मेरे ये रह गया.
चला झालं आता हे दोघांचं पण.
जय माहिष्मती, जय माहिष्मती, जय माहिष्मती.
देख ले ओ ओ मेरे देख ले नहीं
तर चला अशा प्रकारे आपल्या बघा कन्या माताचं कन्यापूजन झालेलं आहे.
अगर करंट लग गया तो चालू है.
आता त्यांनी सगळे जेवण झालेले, आता ते चालल्यात घरी. तर घरी जाताना असं द्यायचं असतं हे बघा प्रसाद, घरच्यांसाठी पण प्रसाद द्यायचा बरं का. हलवा, सब्जी आणि हे रोटी आणि खीर. तर हे असं हे बघा असं, अरे रुक ना.
माखी थी, माखी थी.
तर चला हे बघा मस्तपैकी हे जाताना असं द्यायचं हे बघा. तर चला सगळ्यांचं जेवण झालेलं आहे हे बघा, सगळी बसलेली आहेत. हे बघा, हे का.
राम राम जी, कैसा मैं देखो.
चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि आज कसं झालं माझं हे कन्यापूजन ते पण सांगा बरं का. आणि सगळ्यांनी काळजी घ्या, साधं पाणी लिंबू पाणी पित राहा. धन्यवाद सगळ्यांना.